हर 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 हर. दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आत्ताच आम्ही पुनतगावचे सर्व तरुण मंडळ, सरपंच, खोलेश्वर मंदिरापासून राजांची असणाऱ्या जयंतीच्या निमित्तानं ही भव्य दिव्य रॅली तरुणांनी काढलेली आहे आणि त्यानिमित्तानं येता येता आपल्या खुपटी गावामध्ये सन्माननीय सरपंच साहेबांनी सर्व या ठिकाणी शिवप्रतिष्ठित सर्व मंडळ राजांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी ही वैभवत असणारी जयंती साजरी करत आहोत. जर राजे झाले नसते तर, जर राजे झाले नसते तर काय झालं असतं? आपल्याला माहिती आहे, राजांना रयतेचे राजे म्हटलेले आहे की त्यांचा रयत ही आत्मा होती, जनता ही आत्मा होती आणि म्हणून आपण त्यांना रयतेचे राजे म्हणतो. अशा राजांच्या जयंतीच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये सैतानी वृत्ती वाढत होती, आया बहिणीची इज्जत तुटली जात होती, गोहत्या केली जात होती, मठमंदिरं पाडले जात होते, मंदिराचे कळस खाली येत होते आणि या महाराष्ट्रामध्ये कुणीही वाली राहिलं नव्हतं. रयत हवादिल झाली होती. निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही या शाहींनी या ठिकाणी धुमाकूळ केलेला होता. महाराष्ट्रामध्ये सैतानी वृत्ती वाढत होती आणि त्यावेळेस कुणीही वाली नाही. अशा वेळेस वेरूळमध्ये असणारे भोसले जाधव घराण्याची कन्या भोसले घराण्यामध्ये दिली आणि वेरूळहून नगरला दर्शनासाठी आली आणि पदर पसला. हे आदिमाया शक्ती जगदंबा, तुला दिसत नाही? माता भगिनी जिथलं जुडली जात आहे, गोहत्या होत आहे, मठमंदिर पाडले जात आहे, दिसत नाहीये. कौल दे आई, कौल दे. अशा प्रकारचा कौल मागणारी माता कोण होती? राष्ट्रमाता जिजाऊ माता की, जिजाऊ माता की. आणि जगदंबे मातेने कौल दिला, उजवा कौल मिळाला गेला, डोक्यावरचं फुल पदरात पडलं आणि दिवसामागून दिवस होत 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 देवीने कौल दिला आणि आजचा दिवस उचलला. शिवनेरी किल्ल्यावरती आजचा दिवस उजडला. महाराष्ट्राला आनंद झाला, चंद्राला आनंद झाला, सूर्याला आनंद झाला, पांडुरंग परमात्म्याला आनंद झाला आणि युग पुरुष जन्माला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आणि शिवाजी महाराज जन्माला आले, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये मावळ्यांना घेऊन रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज्याचे निर्माण असणारी स्वराज्याची शपथ राजांनी घेतली आणि आपल्या असणाऱ्या या भगवा ध्वजाचं संरक्षण राजाने केले. राजे जर नसते तर भगवा दारात तुळस, घरात देवघर राहिलं, मंदिराचे कळस, म्हणून राजांची जयंती का करायची? राजाची जयंती तर आपण त्यांच्यामुळे, लक्षात ठेवा. राजे नसते अवघड झालं असतं. आणि म्हणून परत एकदा या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानचं अभिनंदन, स्वागत करतो. या की असणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व जाती धर्माची, राजे का कोणत्या समाजाचे नव्हते, लक्षात ठेवा, हे डोक्यात ठेवा. राजांकडे सगळे होते, सगळे होते, म्हणून सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. नाही तर मग एकाच समाजाने शिवजयंती करायची असं नाहीये. सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील होणं, कारण राजे हे सर्वांचे होते. आणि म्हणून आपणही राजांच्या या जयंतीच्या निमित्तानं एक आदर्शवत राजा कसा असावा या ठिकाणी आपल्याला सर्वांना इतिहास माहिती आहे. आपण पोवाड्याच्या मार्फत सगळे गुणगान गातच असतो, ऐकत असतो. आणि इथून पुढं आपण आपल्या जीवनामध्ये राजांचे गुण घेऊन खऱ्या अर्थाने जयंती साजरी करावी. परत एकदा या ठिकाणी अभिनंदन करून आम्हाला बोलवलं, राजांच्या प्रतिमेचं पूजनही केलं, त्याबद्दल आपलंही या ठिकाणी अभिनंदन.